ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरातील मिरवणुकीच्या शेवटच्या गणपतीची पोलिसांनी केली आरती. सकाळी 9 वाजता पारंपरिक वाद्याच्या गजरात सुरू झालेली कोल्हापुरातील गणेश विसर्जन मिरवणूक दुसऱ्या दिवशी पहाटे संपली. तब्बल 24 तास ही मिरवणूक सुरू राहिली. रात्री डॉल्बीच्या ठेक्यावर तरुणांनी बाप्पांना निरोप दिला. मात्र कोर्टाच्या आदेशाप्रमाणे रात्री 12 वाजताच सर्व डॉल्बी बंद करण्यात आल्या. पुढे शांततेत टाळ्या वाजवत गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात ही मिरवणूक सुरू राहिली. पहाटे 4:30 वाजता मुख्य विसर्जन मिरवणूक मार्गावर पोलिसांनी क्रांतीवीर शहीद भगतसिंग फ्रेंड्स सर्कल या मंडळाच्या गणरायाची शेवटची आरती केली. त्यानंतर मिरवणुकीतील शेवटच्या गणपतीचे इराणी खान या ठिकाणी जवळपास 9 वाजण्याच्या सुमारास विसर्जन झालं. दरम्यान अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी देखील काही मंडळे विसर्जन मिरवणूक काढणार आहेत.